आमच्या सगळ्या नगरसेवकांनी केलेले आहेत आणि त्याच्यामुळे कामं आपणच करणार आहोत. फक्त आपण सारेजण येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि महायुतीच्या मागे आपण खंबीरपणे त्या ठिकाणी उभं राहा. आणि मुंबई बदलते. मुंबईला आज कोस्टल रोड होतोय, मेट्रो रोड होते, अटल सेतू होतोय, या ठिकाणी आपल्या गोराईपर्यंत रोड येतोय, टनेल आपला त्या ठिकाणी ठाण्याला निघतोय, पियुषभाईने बॉटल नेक आपला रहेजाचा काढला. आपली उत्तर मुंबई बदलते, मुंबई बदलते. आणि या मुंबईला खऱ्या अर्थानं जर त्या ठिकाणी बदलायचं असेल तर महायुती पाहिजे. आणि म्हणून आपले आशीर्वाद आम्हाला या ठिकाणी हवेत. पियुषभाई, मी आपल्याला लाख लाख धन्यवाद देतो की आपण एवढे मोठे केंद्रीय मंत्री असताना त्या ठिकाणी सगळे कार्यक्रम शांतपणे आपण अटेंड केले, लोकांना भेटलात, लोकांना फोटो दिलेत, महिला भगिनींबरोबर फोटो दिलेत. जे जी लोक भेटत होते त्याला समाधान देण्याचा पियुषभाई आपण प्रयत्न केला आहे. तुमचं मोठेपण खरोखर कार्यकर्त्याला प्रेरणा देणार असं आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, मागाठाणे विधानसभेच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला लाख लाख धन्यवाद देतो.
नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाचा सर्वांगीण विकास होतोय. देशाच्या सर्वांगीण विकासाबरोबरच जर देशाकडे जर वाकड्या नजरेनं कोणी बघितलं तर जशात तसं उत्तर देण्याची ताकद आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून तिन्ही सैन्यदलाला आलेली आहे आणि संपूर्ण भारतीयांचा विश्वास नरेंद्र मोदीजींवर आहे. आणि केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या माध्यमातून देशाचा विकास होतोय, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या माध्यमातून मुंबईचा विकास होतोय, महाराष्ट्राचा विकास होतोय, मुंबई शहराला आकार दिला जातोय. आणि हे लोकार्पण हे प्रामुख्यानं आमची काम करण्याची पद्धत आहे. आमदार खासदार यांच्या निधीमधून, राज्याच्या वेगवेगळ्या विभागातल्या निधीतून, मग समाज कल्याण केंद्र असतील, अभ्यासिका असतील, वाचनालय असतील आणि या माध्यमातून युवक असतील, महिला असतील, त्यांच्या हाताला काम दिलं गेलं पाहिजे, त्यांचा आत्मविश्वास, आत्मसन्मान वाढवला पाहिजे. त्यासाठी नवनवीन संकल्पना घेऊन नेहमीच भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं नेते लोक काम करतात. आणि आपल्याला कल्पना आहे की आम्ही निवडणुका नजरेसमोर ठेवून काम नाही करत, तर अनेक वर्ष या प्रभागामध्ये आपले देशाचे केंद्रीय मंत्री खासदार सन्माननीय पियुषभाई गोयल यांच्या माध्यमातून आज आपण गेली पंचेचाळीस दिवस क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून महिला असतील, पुरुष असतील, या आपल्या उत्तर मुंबईमध्ये राहणाऱ्या कला क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी असा क्रीडा महोत्सव करून एक व्यासपीठ निर्माण केलं आहे. त्यांच्या त्याचबरोबर प्रवीणभाऊ दरेकर आमदार यांच्या आमदार निधीतून असतील, प्रकाशदादा सुर्वे आमदार यांच्या निधीतून असतील आणि विकास कामाची ही गंगा अविरत आमच्या माध्यमातून आम्ही करत असतो. मी या प्रभाग क्रमांक पाचचा नगरसेवक म्हणून पाच वर्ष ज्यावेळी या जनतेने मला सेवा करण्याची संधी दिली त्यावेळी ह्या प्रभागामध्ये मोठमोठे प्रकल्प, मग स्विमिंग पूल असेल, हॉस्पिटल असतील, मार्केट असतील, सिमेंट कॉन्क्रीट रस्ते असतील, गार्डन असतील, आर सी सी नाले असतील, अठ्ठेचाळीस इंचाच्या पाण्याची लाईन असेल, अनेक कामं सांगता येतील. किंबहुना आपण सगळे सुज्ञ आहोत. गुगलवर गेलात तर माझ्या नगरसेवक कालावधीमध्ये मुंबई शहरामध्ये सर्वाधिक काम करणारा नगरसेवक म्हणून माझ्या कामाची नोंद तिथे गेलेली आहे. त्या सभागृहामध्ये तीन साडेतीन तास मी प्रभागाचाच नाही तर संपूर्ण मुंबई शहराला आकार द्यायचा आहे, मुंबईचा सर्वांगीण विकास घडवायचा आहे, या माध्यमातून त्या सभागृहामध्ये बोललो आहे. किंबहुना ते कृतीत आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला आणि येणाऱ्या कालावधीमध्ये नक्कीच आहे की देशामध्ये नरेंद्र मोदींच्या माध्यमातून, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून डबल इंजिन सरकार आहे आणि येणाऱ्या काही कालावधीमध्ये जेव्हा निवडणुका होतील त्यावेळी नक्की आत्मविश्वासानं मुंबई महानगरपालिकेचे टेबल इंजिन त्याला जॉईंट होईल आणि मुंबई त्या माध्यमातून आम्ही मुंबईकरांच्या सेवा करण्यासाठी सर्व शिवसेना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सज्ज आहोत.